वसमत या ठिकाणी शिवसेना शहरप्रमुख प्रभाकर क्षीरसागर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पळसगाव येथील वृद्धाश्रम या ठिकाणी तेथील नागरिकांना गहू, तांदूळ, फळे वाटप करण्यात आले. तसेच गोशाळा या ठिकाणी एक ट्रक चारा वाटप करण्यात आला. वसमत येथील अतिशय प्रसिद्ध असलेली LBS विद्यालय या ठिकाणी केक कापून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खांडेगाव पाटी येथील मुकबधीर अपंग विद्यालयात विद्यार्थ्यांना फळ वाटप, अन्नदान करण्यात आले. तसेच अभय शेठ जैन यांच्या दुकानावर देखील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व मित्रपरिवार आणि प्रभाकर दादा मित्रमंडळाच्या वतीने सर्व उपक्रम घेण्यात आले. प्रभाकर क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांना हार तुऱ्यांनी जंगी स्वागत करून त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
आपल्या तालुक्यातला अत्यंत एक उदयोन्मुख नेतृत्व, वसमत नगरीचे शिवसेना शहर प्रमुख सन्माननीय श्री प्रभाकरदादा क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त, त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी सर्व मित्रपरिवार आणि स्वतः दादा या ठिकाणी आमच्या जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळाच्या दिव्यांग शैक्षणिक संकुलामध्ये उपस्थित झाले. दादांच्या वतीनं सर्व या दिव्यांग विद्यार्थ्यांना एक वेगळा आनंद देण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी केलेला आहे. मी आमच्या जनजागृती परिवाराच्या वतीनं आदरणीय दादांना या ठिकाणी भरभरून अभिष्टचिंतन व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी राजकीय जीवनासाठी समृद्ध जीवन त्यांचं बनावं यासाठी ईश्वराकडे याचना व्यक्त करतो आणि उत्तरोत्तर त्यांच्या जीवनामध्ये अशीच राजकीय प्रगती होत जावो आणि त्यांची प्रवृत्ती जे उपेक्षित पिछडा वर्ग आहे जो दिव्यांगांचा, यांच्या प्रती एक मदतीचा ओघ त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा निर्माण व्हावा अशी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी मी दादांकडे अपेक्षाही व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा त्यांना भरभरून या ठिकाणी या दिव्यांगांचे आशीर्वाद लाभावेत. आम्ही सर्व आमच्या सर्वांच्या सदिच्छा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या पाठीमागं समर्पित करत आहोत आणि अशा ह्या शुभप्रसंगी दादांनी या ठिकाणी येणं पसंत केलं आणि आमच्या या जे उपेक्षित वर्ग असतो, समाज ज्याच्याकडे वेगळ्या दृष्टीनं बघतो, परंतु दादांना अत्यंत जिव्हाळा आणि प्रेम त्यांच्या प्रती व्यक्त करण्याचा प्रयत्न आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी केलेला आहे. मी पुनश्च एकदा आदरणीय प्रभाकर दादांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून आदरणीय दादांना पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भरभरून शुभेच्छा देतो.
शहराचे शहर प्रमुख प्रभाकर दादा हे नेहमीच सर्व कुठल्याही कामामध्ये, कुठल्याही कुणाबद्दल कुठलाही अडचण असो, शहरातली असो का ग्रामीण भागातली असो, बरेचदा सर्वांना ही माहितीच आहे की आज त्यांचा वाढदिवस आहे. त्याकरिता आपण सकाळपासनं तुमच्या बी मीडियाच्या मार्फत तुम्हाला पण माहिती आहे, सकाळपासनं आपण सारखे कामं घेत चाललेलो आहे. आज गोशाळा इथे एक छोटासा कार्यक्रम म्हणून आपण चारा वाटप, काही दुसरे भरपूर आणखीन चाराचा एक आम्ही गाडी पाठवलेली आहे. आणि वृद्धाश्रमला सुद्धा आम्ही भेट दिलेली आहे. तरी इथून आम्ही एवढंच म्हणतो, आमच्या शहर प्रमुखाकडून असेच कार्य चांगलं हो, एवढीच हे आमची इच्छा आहे. आणि त्यांना वाढदिवसाच्या सर्व प्रभाकर दादा मित्रमंडळ यांच्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वसमत शहरामध्ये शिवसेना शहर प्रमुख माननीय प्रभाकर दादा क्षीरसागर यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. आज सकाळपासून विविध उपक्रमाद्वारे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. आज वृद्धाश्रम येथे जाऊन वृद्धांना लागणारे दैनंदिन वापराच्या वस्तू, किराणा सामान, फळे यांचे वाटप वृद्धाश्रमामध्ये करण्यात आले. त्यानंतर गोशाळा येथे जनावरांसाठी चाऱ्याची गाडी व ढेप देण्यात आली. तसेच रुग्णालय, सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. आता या ठिकाणी LBS शाळेमध्ये चव्हाण परिवारातर्फे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आलेला आहे. यानंतर खांडेगाव पाटी येथील मूकबधीर शाळेमध्ये अपंग मूकबधीर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व विविध शैक्षणिक उपक्रमाचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच शहरामध्ये विविध ठिकाणी व ग्रामीण भागामध्ये मोठ्या उत्साहात व जल्लोषात प्रभाकरदादा क्षीरसागर यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. मी शिवसेना माननीय हेमंतभाऊ पाटील व माननीय संतोषदादा बांगर यांच्या वतीने त्यांना जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देत आहे.
अशी आमच्या मनात सर्व मित्रपरिवारांनी ठरवलं आणि मग आम्ही इथं येऊन त्यांना अन्न वगैरे पुरवठा केला व त्यांच्यासोबत काही चार गप्पा मारल्या की त्यांना चांगलं वाटेल असं या प्रकारे आम्ही इथं येऊन सदिच्छा भेट दिली.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.